ए एन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता. आता पाहुयात सविस्तर वृत्त.
आणि आपण बघू शकताय की ही जगातील सर्वात बुटकी म्हैस आहे, अशा पद्धतीचा दावा या म्हशीच्या मालकानं केलेला आहे. राधा नावाची ही म्हैस मुऱ्हा जातीची आहे आणि तिची उंची आपण जर बघितली तर साधारण तीन फूट आहे आणि लांबी जी आहे ती सहा फूट आहे. हिचं वय जर आपण बघायला गेलं तर ते दोन वर्ष नऊ महिने एवढं हिचं वय आहे. आणि सातारा जिल्ह्यातल्या माण तालुक्यामधील मालवड मालवडी या गावची ही म्हैस आहे. खरं तर या म्हशीला मोठ्या प्रमाणामध्ये मागणी जी आहे ती बाजारामध्ये मिळत असतानाचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. याचे मालक जे आहेत.
जिल्हा सातारा. तर ही राधा नावाची म्हैस ही आमच्याच गोट्यात ते मोरा जातीची म्हैस आहे, त्याला पहिला वेताला झालेला आहे. त्या आता म्हशी ते आमच्या ह्या राधा राधाच्या आईचे आतापर्यंत एक तिसरे वेत आहे. तरी तिची उंची साधारण ते वैशिष्ट्य सांगायची झाली तर तिची उंची साधारण तीन फूट आहे आणि लांबी सहा फुटापर्यंत आहे. उष्ण वातावरण बऱ्यापैकी आहे, पण थंडी जरी असली तर ती नॉर्मल म्हस आमच्या वातावरणाचं वाढलेलं आहे. त्याला स्पेशल म्हणजे काहीच नाही सर तिला गेलं. आणि ती बरोबर तिच्या आई बरोबर रानात चरायला जात होती सर आता आतापर्यंत. आणि जे विषय म्हणजे खुराकासाठी आम्ही थोडंफार खपरी पेंड, मकाचा भुसा आणि जे आपलं गव्हाचं पीठ असतंय त्याचा आम्ही गोळा करून त्याला चारतो दररोज. हा, आमचं पहिलंच प्रदर्शन आहे आणि सिद्धेश्वर कृषी महोत्सव मध्ये सोलापूर आता आम्हाला इथं पहिला चान्स भेटला आहे सगळ्यांना दाखवण्यासाठी.
आतापर्यंत
त्याचबरोबर जर आता मागणीचा विषय आमच्या कानावर येतोय, हे साडेचार पाच पर्यंत मागणीचा प्रयत्न चालू आहे, पण आमची ठाम इच्छा आहे की आम्ही त्याला विकणारच नाही. आणि त्याचा विशेष म्हणजे सर आम्ही आमचा एक उद्देश आहे की सगळ्या महाराष्ट्र काना कोपऱ्यापर्यंत त्याला पोचवायचं सगळ्यांना. त्या म्हशीचे म्हणजे आतापर्यंत जर आपण इन्स्टा वगैरे फेसबुक जर सोशल मीडियावर सर्च केलं तर हे एवढ्या उंचीची म्हैस तर आपल्याला कुठं आढळणारच नाही. सर मी सर्च केला आहे का वर्षापासून मी एक
येथील श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शन या ठिकाणी आलेलं आहे आणि या ठिकाणी आकर्षक ठरणार आहे.
तिने केलं की बाकीच्या पक्षामध्ये त्याला टाकला नाही, त्याला वेगळा ठेवला आणि तसं लहानाचा मोठा केला.
बर बर
आजच्या तारखेला सहा महिने पूर्ण झाले त्याला.
बर
हा. त्याचं वजन दोन किलो आठशे ग्राम आहे
बर
आणि हा सर्व क्रिया करतो.
बर म्हणजे हा जे ते
म्हणजे जनरली.
आम्हाला कळालं की विज्ञान प्रदर्शन किंवा इथं कृषी प्रदर्शन चालू आहे.
चालू आहे चालू आहे. हा
त्यामुळे मग आम्ही इथल्यांना विचारलं फोन करून, फोनद्वारे विचारलं अधिकाऱ्यांना येऊ का आम्ही, तर ती म्हणाली या तुम्ही दाखवा.
हा.
मग अगोदर असे प्रोसिजर वगैरे नोंद वगैरे करावी लागते, त्यांनी फोनवर आम्ही केली आणि.